हाय हॅलो, कसे आहेत सगळे? मी दीपाली खूप मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आज आम्ही जात आहोत बाहेर.
काय खायचं सांग आता. पिझ्झा खायला जायचंय.
आमटी खायला.
आमटी खायला जायचंय का? हो का? बोल बोल, आमटी खायला जाऊया आपण. हा.
सो आज त्यांनी घरीच होते. सो त्यामुळं एक बाजूला सेल लागलेला होता घराच्या जवळपास. तर म्हणलं चल जाऊ काहीतरी, मला कसं घरातलं पण काही घ्यायचे होते कप वगैरे, तर ते घेण्यासाठी म्हणलं चला जाऊन बघून पण येऊ आणि काही घेऊ पण. सो मग आम्ही आलो होतो बघण्यासाठी. खूप छान छान होते, खूप सुंदर कप होते, मस्त एकदम. मला तर खूप आवडले आणि खूप काही सामान होतं तिथं घेण्यासारखं बरंच. आणि एवढा काही रेट पण नव्हता, नॉर्मलच होतं. खूप छान असे बाऊल वगैरे खूप सुंदर होतं. माझ्याकडं ऑलरेडी आहेत बाऊल, त्यामुळं मी काही नाही घेतले. आणि असं पण आमच्या घरात टिकत नाही. आणि आता रुद्रांश खेळण्यासोबत कमी पण भांड्यासोबत जास्त खेळतो. सो त्यामुळं मी तर ते तुटायच्या वस्तू काही घेतल्या नाही, फक्त कप घेतले. त्यानंतर हे खूप सुंदर सुंदर आले होते, बघू शकता. खूप छान सामान आलं होतं तिथं. सो त्यामुळं म्हणलं चला बघूयात थोडंफार. सो बघितले, काही घेतलं, क्लचर घेतले. मला क्लचर तुटले होते, सो 4-5 क्लचर घेतले. त्यानंतर मग घेण्याच्या नंतर आलो बाजार घेण्यासाठी, भाजीचं वगैरे घ्यायचं होतं. सो मग ते घेतलं. आणि इकडे बघा देवांश पॉपकॉर्न खात बसला होता, मी एकटीच जाऊन घेऊन आले. त्यानंतर आलो आम्ही खाण्यास, म्हणूनच खाऊ म्हणलं, घरी जाऊन कुठं करायचं.
काय खायचंय तुला? पिझ्झा खायचे? बापरे, अजून काय खायचंय? आमटी खायची.
आमटी नाही, त्याला पिझ्झा खायचा, पिझ्झा.
देवांशचं एकच रेट चालू होतं, पिझ्झा खायचं पिझ्झा खायचं, पण तिथं काही पिझ्झा अवेलेबल नव्हता. सो त्यामुळं आम्ही नूडल्स घेतलं आणि चिकन सूप घेतलं आणि फ्राईड राईस घेतले. मस्त असं खूप छान होतं, खूप टेस्टी. इथली टेस्ट खूप छान आहे. हा राईस तर खूप एकदम भारी होता, मस्त यमी. सो मग मस्त बाहेर आल्यास आणि खाऊन न गेल्यास होऊ शकत नाही. सो म्हणलं चला खाऊया मस्त असं. त्यांनी रुद्रांशला घेऊन बसले आणि मला म्हणले तू आधी खाय, तुला भूक लागती. सो मी त्याला घेतो. मग त्यामुळं मी खात होते, कारण मला गरमच आवडतं, थंड झाल्यावर नाही खाऊ वाटत. सो मग बघा माझा नवरा लेकरांना घेऊन बसतो आणि मला म्हणतो तू आधी खाय, नंतर मी खाईल. सो एवढी लक्की तर आहे मी, कारण मन सोक्त असं जेवू देतो निवांत. आणि देवांश देवांश खातोय आता, त्याचं टेन्शन नाही. पण रुद्रांश कसंच बसत नाही, बाहेर खायला गेलास ना त्याचं चालूच असतं, एका जागेवर कसंच बसणार नाही, खाऊ तर देणारच नाही. सो मग खाल्ला आम्ही मस्त. आणि त्याच्यानंतर आलो मग आम्ही मिल्कशेक पिण्यासाठी.
बदाम शेक. सो मग ते काही पिलं नाही, मला काही एवढी काही भूक नव्हती. सो एकच घेतलं पार्सल, ते पण देवांशसाठी, घरी गेल्यास पिईल म्हणलं, घेतलं आणि मग गेलो घरी. घरी गेल्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी काय घेतलं त्या तिथून, भांडी काय काय घेतली ती तुम्हाला घरी गेल्याच्यानंतर दाखवल. सो छान होते तिथं. हे बघा, एक टिफिनचा डब्बा घेतला, हा एक पॅन घेतला आणि तो स्टीलचं एक असं बाऊल घेतला आणि दुसरा एक पॅन घेतला. असं चार वस्तू घेतल्या आणि कप पण घेतले. ते तर खूप आवडले मला कप, छान होते एकदम सुंदर आणि एकदम खूप सुंदर डिझाईन होती. आणि काही मला काही माहिती नाही ते महाग लागले का स्वस्त लागले. 200 का 250मध्ये 6 आले मला. सो छान होते, मला तर खूप आवडले, मग मी घेतले तेच. बघू शकता छान आहे डिझाईन, मस्त वाटले, वेगळे काहीतरी. सो चला, व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. आणि व्हिडिओला लाईक करत जा, पाहत जा, असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत जाईल. So bye.